Hi friends, welcome to new blog. तर मी आताच उठली आणि आताच चहा वगैरे घेऊन झाला आणि इथं मी मार्केटमधून भाजी आणली होती, ती भाजी वगैरे साफ करत बसली होती. आणि इथं भाजीसाठी चॉपिंग वगैरे करून दिली, कांदा टोमॅटो वगैरे. आणि इथं चिकन बॉईल होत आहे आणि इथं भाजीला फोडणी घातलेली आहे. आता माझे मिस्टर जोपर्यंत भाजी वगैरे बनवून घेतात तोपर्यंत मी हे भांडे साफ करून घेते. हे बघा, भाजीला किती छान अशी ग्रेव्ही सुटलेली आहे, मस्त ऑइल सुटलं, काळ्या मसाल्यात भाजी बनवलेली आहे, मस्तच झाली बघा भाजी. आणि इथं मी भांडी वगैरे क्लीन करून घेतलेले आहे. चिकन पण मस्त बॉईल झालेलं आहे. आता ते टाकत आहे हे ग्रेव्हीमध्ये. तर मी भाजी वगैरे करून घेतली तोपर्यंत मी माझे काम करते. तर फ्रेंड्स, भाजी वगैरे बनेपर्यंत मी हे कपडे धुवून टाकते, म्हणजे माझे पण कामं होऊन जातात. झाले फ्रेंड आपले सगळे कामं आणि आता मी तुम्हाला दाखवते भाजी किती छान झालेली आहे. हे बघा, मस्त काळा रस्सा मस्त बनलेली आहे भाजी. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, एकदम मस्त चिकन झालेलं आहे काळ्या रश्श्यात. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर फ्रेंड्स, जेवण वगैरे करून झालं होतं. त्यानंतर आमचा अचानकच प्लॅन झाला की ग्रोसरी आणायची आहे, तर त्यासाठी आम्ही डीमार्टला गेलो होतो. तर आम्ही जे कोणी नवीन पाहत असेल त्यांना माहिती आहे कल्याण ज्वेलर्स तर आम्ही तिथे गेलो होतो. ही तिथली पार्किंग आहे आणि इथनं असं आतमध्ये जावं लागते. तर बघा, एंट्रन्सला तुम्हाला असं काही दृश्य बघायला मिळणार. तिथे स्नॅक्स वगैरे, बिस्किट, नमकीन आणि स्नॅक्सचे सगळे आयटम तिथं स्टार्टिंगला एंट्रन्सला मिळणार. त्यानंतर सेकंड सेक्शन तुम्हाला घरची जी ग्रोसरी आहे, जसं की मेन इंग्रेडियंट्स, जसे की तर इथे डाळी, ऑइल, राईस आणि गहू आटा वगैरे सगळं सेकंड नंबरच्या सेक्शनला होतं. त्यानंतर यांनी त्यांच्या हिशोबाने शॉपिंग केली. आधी जे मेन घरची ग्रोसरी घ्यायची होती ती घेतली आणि त्यानंतर फटाफट आम्ही शॉपिंग केली, जे जे लागते एक्स्ट्राचं सामान. आणि मग बिलिंग काउंटरला गेलो आणि बिलिंग वगैरे केलं. हे बघा, आमची शॉपिंग करून झाली. तर इथे हे काउंटरवर विचारत होते की कार्ड पेमेंट आहे की कॅश आहे. आधी तिथं विचारावं लागते आणि नंतरच लाईनमध्ये लागावं लागते. आणि इथे हे बिलिंग करत होते आणि मी बाजूला थांबलेली होती.
आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि त्यानंतर काही व्हिडिओ शूट करणं झालं नाही आमचं. त्यानंतर डायरेक्ट घरीच गेलो, कारण की सामान पण खूप सारं होतं. तर घरी आल्यावर राशन वगैरे भरून घेतलं डब्यांमध्ये आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.